गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 6 वाजलेले आहेत एक्झॅक्टली आणि इकडे बघू शकता सूर्य हा उगवलेला आहे. आणि शेतामधलं म्हणजे ह्या दौऱ्यातली शेतामधली ही माझी शेवटची रात्र असणार आहे, कारण आता मी जेव्हा जाईल तेव्हा मग आता पावसाळा येईल आणि पावसाळा आल्याच्या नंतर शेतामध्ये सगळ्या पेरण्या बिरण्या येतात आणि पावसाळ्यामध्ये शेतामध्ये झोपायला कोणी येत नाही. त्यामुळे आता डायरेक्ट मग दिवाळीच्या आसपासच. त्यामुळं आता मस्तपैकी 4-5 दिवस शेतातल्या वातावरणाचा, शेतातल्या एसीचा, शेतातल्या झोपेचा आनंद तो इथे घेतलेला आहे. आज आता मी परत चाललो आहे, त्यामुळे बरीच कामं आज करायची आहेत. त्यामुळे एक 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 आता आपण कामं करू. बाकी आम्ही 7-7 वाजेपर्यंत झोपत होतो रोज, परंतु आज 6 वाजताच उठलेलो आहे, कारण कामं पेंडिंग आहेत आणि ती आधी आता उरकवायची आहेत. घरी जाऊन आधी आंघोळ केली आणि गावातल्या पारावर जाऊन मारुती रायाचं दर्शन घेतलं. गावामध्ये आल्यावर किंवा गावामधून जाताना मारुती रायाचं दर्शन हे घेतलंच पाहिजे. जय बजरंगबली. तर इथे परत जाताना आमचे चुलते शिवरामजी आघाव यांना भेटून जावं म्हटलं, कारण ते मी घरून निघायच्या आधीच शेतामध्ये आले होते आणि परत त्यांना जर न सांगता गेलं तर त्यांनी मला फोन करून लय झापलं असतं की न सांगता गेला म्हणून.
अरे ते पिक्चर पाहिलं का रे जीवन टाकलेला? अरे ते तर आम्हाला काहीच कळलं नाही की कयावर टाकलाय कयावर नाही. अरे युट्यूबवर पिक्चर टाकायचा, कयावर टाकला ते तर काही कळच ना आम्हाला, कसा पाहावा काय करावं.
त्यानंतर औंढा जिंतूर रोडवरच्या चिमेगावच्या मित्रमंडळींसोबत थोडासा चहा, थोड्याशा चर्चा आणि 7-8 फोटो काढून पुढे प्रस्थान केलं. जवळा बाजारचे आमचे मित्र किरण अहेर, ज्यांचं ई बाईकचं शोरूम आहे, त्यांनी त्यांच्या शोरूमवरती बोलवलं होतं सत्कारासाठी, तर तिथे जाऊन शाल आणि पुष्पगुच्छ स्वीकारला. तर आयुष्यामध्ये कोणता मित्र कुठे भेटेल हे आपल्याला काही सांगता येत नाही. आमचे मित्र भास्कर सानप, जे मूळचे साळण्याचे आहेत, परंतु आम्ही सोबत 11वीला ज्ञानोपासक महाविद्यालयामध्ये होतो आणि तिथे सगळ्यात चांगली बॉडी भास्करची होती. परंतु 11वी 12वी 11वी 12वी 12वीमध्ये मी सोडून गेलो, त्यानंतर हा तिथेच राहिला.
12वी रे, 11वी 12वी. हा.
त्यानंतर याने मी त्याला म्हणलं होतं की तू भारतश्री स्पर्धेमध्ये भाग घे, परंतु त्याने शेती करणं जास्त प्रेफर केलं आणि आता त्यांचं औंढा जिंतूर रोडवर सह्याद्री नावाचं एक हॉटेल आहे, हॉटेल चालवतात, लोकांना जेव घालतात आणि स्वतःसुद्धा जेवतात. बघू शकता त्यांची तब्येत अजूनही तितकीच दांडगी आहे. तर असे भास्कर सानप. त्यानंतर रिकाम्या फकाल्या मारून आम्ही निघालो औंढा नागनाथकडे, कारण औंढ्याच्या नागनाथाचं दर्शन अजून बाकी आहे.
तर औंढ्याला गेल्याच्या नंतर आमचे मित्र गणेश जायभाये, जे की तहसील कार्यालयामध्ये कार्यरत आहेत, त्यांनी पंकज मशिनरीचे मालक यांच्या हस्ते माझा सत्कार केला. तर मी सुद्धा त्यांच्या प्रत्येकाच्या हातामध्ये आपल्या यथावकाचं पोस्टर दिलं आणि तेवढंच आपल्या चित्रपटाचं प्रमोशन करून घेतलं. कसं चित्रपट पोहोचला पाहिजे हो. तर इथे रुपाली इलेक्ट्रॉनिक्सचे सर्वेसर्वा रॉय अग्रवाल, हिरव्या शर्टामधला माणूस, तो तुम्हाला दिसत असेल. स्वतः त्यांना सर्व इलेक्ट्रॉनिकचं काम येतं. दुकानाचे मालक असून देखील अशी छोटी मोठी कामं ते स्वतः लक्ष देऊन करत असतात. कुठलाही ग्राहक नाराज नाही झाला पाहिजे याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. तर असे एक खंबीर व्यक्तिमत्व. माझ्याशी जर संपर्क साधायचा असेल तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता. बोगाडे कॉम्प्लेक्स, औंढा नागनाथ, रुपाली इलेक्ट्रॉनिक्स, रॉय अग्रवाल, सिर्फ नाम ही काफी है. किंवा औंढ्यातल्या कुठल्याही व्यक्तीला जर तुम्ही रॉय अग्रवाल यांचं नाव विचारलं तर तो तुम्हाला यांच्या दुकानावर आणून सोडेल. औंढ्याला येऊन नागनाथाचं दर्शन घेतलं नाही असं होऊच शकत नाही आणि तसं व्हायलाही नको. त्यामुळे नागनाथाच्या मंदिरामध्ये आम्ही पश्चिम प्रवेशद्वारामधून प्रवेश केला. भर दुपारची वेळ होती, ऊनसुद्धा बऱ्यापैकी तपलेलं होतं आणि दर्शन रांग देखील बऱ्यापैकी मोठी होती, परंतु अर्ध्या तासामध्ये आमचं दर्शन झालं. मंदिरामध्ये सुद्धा आपली काही फॅन फॉलोईंग भेटली, त्यांच्यासोबत मग 4-2 फोटो काढून घेतले. मंदिरामध्ये सुद्धा यथावकाचं पोस्टर हातामध्ये पकडून एक फोटो काढला. म्हणजे कसं मार्केटिंग हो, आता याने केवढी मार्केटिंग होती माहीत नाही, पण बरं वाटतंय. भयानक ऊन तपत होतं, भयानक गरमी झाली होती. त्यामुळे रॉय दादा म्हणाले की चला मिक्स फ्रूट ज्यूस पिऊ, पैसे मी देतो, पैसे मी देतो म्हणल्यावर मग काय, 2 गिलास ज्यूस पिला स्ट्रॉनं ओढू ओढू. आपल्या कृष्णा आंधळे दादाच्या रुबाब कपड्यांच्या दुकानामध्ये सुद्धा भेट दिली. आणि मग तेवढ्याच दुपारी हिंगोलीकडे जायला निघालो आणि हिंगोलीकडे जाताना वाटेत तुम्हाला लागतं हिवरा येथील प्रसिद्ध असं हनुमान मंदिर. म्हणजे या मारुतीचं दर्शन घ्यायलाच पाहिजे. नवसाला पावणारा मारुती म्हणतात त्याला. मारुतीरायाचं काय आहे माहीत नाही, दर्शन घेतलं की एक वेगळीच ऊर्जा अंगामध्ये संचारते. म्हणजे प्रत्येक देवाच्या बाबतीत तसंच होतं, पण हनुमानाच्या बाबतीत जरा जास्तच होतं. त्यानंतर रस्त्याचा कुठलाही व्हिडिओ न काढता थेट आपण हिंगोलीच्या मार्केटमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथे आमचे बंधू विलास दादाराव आघाव यांचं इलेक्ट्रॉनिक्सचं छोटेखानी दुकान आहे. बघू शकता किती मन लावून ते तिथे काम करत आहेत सोल्डरिंगचं. लोक दूरदूरच्या गावावरून यांच्या दुकानामध्ये आपल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू नीट करण्यासाठी घेऊन येतात. इलेक्ट्रॉनिकचा डॉक्टर यांना म्हटलं तरी वावगं ठरू नये, कशी आहे स्माईल माणसाची. त्यानंतर प्रचंड व्यस्त माणूस रॉबर्ट दादा बांगर यांची धावती भेट घेतली आणि त्यानंतर प्रसाद आगावच्या हातात कॅमेरा देऊन मी पोहोचलो हिंगोलीच्या चिंतामणीच्या दर्शनाला. हिंगोलीचा चिंतामणी गणपती मंदिर हे प्रचंड प्रसिद्ध मंदिर आहे आणि गणपती उत्सवामध्ये येथे भयानक गर्दी असते, भयानक. आणि चिंतामणी गणपतीच्या दर्शनानंतर आम्ही पोहोचलो जलेश्वर संस्थानामध्ये. येथे महादेवाचं मंदिर आहे आणि हे सुद्धा अतिशय प्राचीन असं मंदिर आहे आणि अतिशय देखणं मंदिर आहे.
आणि त्यानंतर आगळा वेगळ्या रेल्वे स्टेशनवरून टू व्हीलरसाठी बनवण्यात आलेल्या दादऱ्यावरून आम्ही अलीकडून पलीकडे गेलो, कारण आम्हाला जायचं होतं सेवा सदन मुलांच्या वसतिगृहामध्ये. तर हे आहे सात फाउंडेशन तांदुळजाद्वारा संचालित सेवा सदन मुलांचे वसतिगृह. या वसतिगृहाच्या संचालिका आहेत सौ meeratai dhanraj kadam. आत्महत्याग्रस्त शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी तसेच शेतमजूर यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी या वसतिगृहाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आणि या सर्व शेतकऱ्यांची मुलं ते दत्तक घेतात आणि ते मुलं जोपर्यंत स्वतःच्या पायावर उभे राहत नाहीत तोपर्यंत त्या मुलांचा शिक्षणाचा सर्व खर्च या वसतिगृहामार्फत केला जातो. मीराताई या स्वतः दिव्यांग आहेत, परंतु त्यांची अनाथ मुलांप्रती जी तळमळ आहे ती अद्वितीय आहे. आत्महत्याग्रस्त किंवा अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण आर्थिक परिस्थितीमुळे थांबत असेल तर अशा शेतकऱ्यांच्या मुलांना त्या दत्तक घेतात आणि त्यांचा सर्व खर्च करतात. त्यामुळेच मीराताईंना हिंगोलीची सिंधुताई म्हणून ओळखलं जातं. अशा चांगलं काम करणाऱ्या लोकांना खरं तर आपल्या मदतीची गरज असते, कारण आपण केलेली छोटीशी मदतसुद्धा त्यांना त्यांचं काम अधिक चांगल्या प्रकारे करण्यासाठी प्रवृत्त करत असते. आपला यथावकाश चित्रपट जेव्हा मीराताईंनी बघितला तेव्हा त्यांना प्रचंड अभिमान वाटला की आपल्या हिंगोलीच्या मुलाने एवढं चांगलं काम केलं आहे. त्यामुळे त्यांनी विलासदादांकडून माझा नंबर मागून घेतला आणि त्यांच्या वसतिगृहावरती बोलावून माझा सत्कार केला. त्याबद्दल विलासदादांचे आणि मीराताईंचे दोघांचेही मनापासून आभार. मीराताईंचा नंबर मी येथे स्क्रीनवरती टाकतो. तुम्हाला जर त्यांचं काम बघायचं असेल किंवा त्यांच्या कामामध्ये मदत करायची असेल तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. मीराताई म्हणाल्या, मुलं सुट्ट्यांमध्ये घरी गेलेली आहेत, परत जेव्हा येतील तेव्हा सगळ्यांना सोबत यथावकाश चित्रपट दाखवणार. तर हे आहे हिंगोलीचं आदर्श महाविद्यालय. हिंगोलीमध्ये येऊन आदर्श महाविद्यालय जर दाखवलं नाही तर बरीच मुलं नाराज होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं म्हणलं का बा संध्याकाळची वेळ का असेना, अंधुक अंधुक का असेना, परंतु अनेक विद्यार्थ्यांचं भवितव्य उज्ज्वल करणाऱ्या या आदर्श महाविद्यालयाला दाखवायलाच पाहिजे. जाता जाता हिंगोलीच्या नगर परिषद अभ्यासिकेमध्ये भेट दिली. त्यावेळी तेथे राहुलदादा बांगर, रामदादा बांगर, महादेवदादा घुगे, त्यानंतर शंकर होगे आणि अभ्यासिकेची माहिती पुरवणारे आज तक प्रसिद्ध पत्रकार म्हणून प्रसिद्ध असणारे गंगाधर कुबडे दादा देखील तेथे उपस्थित होते. हिंगोलीमध्ये महादेव घुगे यांची शिवशंभू फिटनेस क्लब म्हणून अकॅडमी आहे, त्यासाठी तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता. तर अशा प्रकारे आपल्या marathwada दौऱ्याची सांगता आज इथे होत आहे आणि आता मी इथे हिंगोलीवरून निघालो आहे नागपूरला, नागपूरवरून मग चंद्रपूरला. म्हणजे आपण आता मराठवाड्यामधून विदर्भामध्ये चाललेलो आहोत आणि आता आपल्याला सी ऑफ करण्यासाठी रात्रीच्या 11:30 वाजता इथे आलेले आहेत विलास आघाव.
ते पक्षाचे संघटक आहेत, परंतु त्याच्यापेक्षा तरुणांच्या मनांचे जास्त संघटक आहेत ते. आणि दुसरे इथे अरुण बुधवंत, युवा उद्योजक, इथे आपल्यासोबत उपस्थित आहे. ते आमचे मेहुणे सुद्धा आहेत. आणि बाकी आता दौरा एकंदरीत मस्त झालेला आहे आणि 11:30 वाजेपर्यंत विलासदादा आमच्यासोबत इथे उपस्थित आहेत दुपारी 2 वाजेपासून. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
तर खुरानाच्या या पिवळ्या गाडीमध्ये आता आपण जाणार आहोत नागपूरला.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाहेरून तर गाडी चांगली दिसायली, मधातून पण चांगलीच असावी. तर बाय बाय हिंगोली, भेटू लवकरच.